असं म्हणतात की कोणत्याही ओव्हरनाईट सक्सेसच्या पाठीमागे खूप वर्षांची मेहनत असते आणि फक्त मेहनतच नाही, तर ते एक वेड असतं आपलं स्वप्न सत्यामध्ये उतरवण्यासाठी. असंच एक वेड होतं एका माळ्याच्या मुलाचं फुटबॉलसाठी आणि फुटबॉलसाठी असलेल्या याच वेडेपणामुळे तो मुलगा आज Cristiano Ronaldo म्हणून ओळखला जातो. होय फ्रेंड्स, आज आपण बोलणार आहोत फुटबॉल या खेळाचा देव the Cristiano Ronaldo याच्याबद्दल. आज सर्वांना माहीत आहे की हा Cristiano Ronaldo अरबो रुपयांच्या बंगल्यामध्ये राहतो आणि करोडो रुपयांच्या गाड्यांमधून फिरतो. पण हे सक्सेस मिळवण्यासाठी त्याने केलेलं स्ट्रगल आणि त्याची मेहनत याची माहिती मात्र खूप कमी लोकांना आहे. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये या माणसाने केलेल्या स्ट्रगलबद्दलचे काही किस्से ऐकल्यावर तुम्ही सुद्धा म्हणाल की यश आणि सक्सेस हे अशा लोकांपासून दूर राहूच शकत नाही. मित्रांनो, रोनाल्डोचे कोच सांगतात की त्यांनी एकदा त्यांच्या ऑफिसच्या खिडकीमधून बाहेर झाडांना हलताना बघितलं. त्यांना वाटलं की मीडियावाले बातम्यांसाठी जासूसी करत असतील, पण जेव्हा त्यांनी याबद्दल चौकशी केली तेव्हा त्यांना सांगितलं गेलं Cristiano Ronaldo जंगली झाडांच्या मध्ये एकटाच प्रॅक्टिस करत होता. का? तर आपले फुटबॉलचे स्किल डेव्हलप करण्यासाठी. ट्रेनिंग संपल्यानंतर जेव्हा बाकीचे प्लेयर शॉवरसाठी जात असत तेव्हा सुद्धा हा माणूस प्रॅक्टिसच करत होता. आणि आम्ही मात्र ऑफिस 6ला सुटणार असेल तर 5 वाजताच बॅग भरून निघायच्या तयारीमध्ये असतो. कारण आपल्यातले बरेचसे लोक असं काम करतात की ज्यामध्ये त्यांचं पॅशनच नाहीये, फक्त काहीतरी करायचंय, पैसा कमवायचा आहे म्हणून आम्ही काम करत आहोत. अकॉर्डिंग टू अ रिसर्च जवळपास 90% लोक त्यांच्या पॅशनला फॉलोच करत नाहीत आणि त्यामुळे हे 90% लोक त्या 10% लोकांसाठी काम करतात जे 100 वेळा हरूनही आपल्या पॅशनला सोडत नाहीत. लुझर्स म्हणजे अयशस्वी लोक नेहमी कारणं सांगतात, पैसा नाहीये, घरातले सपोर्ट नाही करत, मला हे येत नाही, मला ते जमत नाही वगैरे वगैरे. पण यशस्वी लोक मात्र अशा टफ सिच्युएशनमधून सुद्धा काही ना काहीतरी मार्ग नक्की शोधून काढतात. रोनाल्डोच्या आयुष्यात सुद्धा खूप अडचणी आल्या, पण त्यामधली एकही अडचण रोनाल्डोला थांबवू नाही शकली. 12 वर्षांचा असताना फुटबॉलसाठी रोनाल्डोला त्याच्या फॅमिलीपासून लांब राहावं लागलं. अवघ्या 15व्या वर्षी हार्ट प्रॉब्लेममुळे डॉक्टरने त्याला फुटबॉल खेळायला मनाई केली, पण तोपर्यंत फुटबॉल हा खेळच रोनाल्डोचा जीव की प्राण झाला होता. आणि म्हणूनच फुटबॉल सोडण्यापेक्षा रोनाल्डोने हार्ट प्रॉब्लेमसाठी एक रिस्की ऑपरेशन करून घेण्याचा डिसिजन घेतला. यातून बाहेर पडतो न पडतो तोच रोनाल्डोवर अजून एक दुःखाचा डोंगर कोसळला. जास्त दारू प्यायल्यामुळे त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला आणि वडिलांच्या मृत्यूनंतर घरचा खर्च भागवण्यासाठी रोनाल्डोच्या आईला लोकांच्या घरी काम करावं लागत होतं. पण अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा रोनाल्डोने आपल्या पॅशनसाठी मेहनत करायचं सोडलं नव्हतं. यालाच म्हणतात आपल्या स्वप्नासाठी असणारं वेड. आणि पुढे जाऊन अशीच माणसं जी वेडी असतात जगाला बदलून टाकतात. रोनाल्डोचे फिटनेस कोच मोरी सांगतात की चॅम्पियन्स लीगची मॅच झाल्यानंतर रात्री 2 वाजता जेव्हा रोनाल्डो आपल्या टीमसोबत परत आले त्यावेळेला त्यांचे बाकीचे सगळे टीममेट्स घरी गेले, पण तेव्हा रोनाल्डो मात्र ट्रेनिंग सेंटरमध्ये जाऊन वर्कआउट करत होते. मॅच जिंकल्यानंतर आणि जगातल्या सगळ्यात बेस्ट फुटबॉल प्लेअरचा किताब जिंकल्यानंतर सुद्धा हा माणूस थांबायचं नाव घेत नव्हता. हे असंच काहीसं असतं विनर्स लोकांचं ॲटिट्यूड. यशस्वी लोक ही इतरांशी नाही तर स्वतःशीच कॉम्पीट करत असतात. स्वतःला जास्तीत जास्त परफेक्ट बनवण्यासाठी नेहमी मेहनत करत असतात. आणि हां, असंही काही नाहीये की या जगात रोनाल्डोपेक्षा चांगला कोणी प्लेअरच नाहीये, पण हे पण तेवढंच खरं आहे की रोनाल्डो एवढं हार्डवर्क कोणीच करत नाही आणि याच हार्डवर्कमुळे यश किंवा सक्सेस हे आज रोनाल्डोच्या पायाशी आहे.
मित्रांनो, कोणत्याही फील्डमध्ये नंबर 1 बनणं जेवढं टफ आहे, त्याहीपेक्षा टफ आहे ते नंबर 1वर टिकून राहणं. आणि रोनाल्डो दररोज त्या सगळ्या गोष्टी करतात ज्यामुळे ते आजही नंबर 1वर टिकून आहेत. रोनाल्डोचे मित्र त्यांच्याबद्दल सांगतात की रोनाल्डो प्रॅक्टिससाठी सगळ्यात आधी ग्राउंडवर येतात आणि दिवसभराच्या हार्ड प्रॅक्टिसनंतर सर्वात शेवटी घरी जातात. असाच त्यांचा एक किस्सा सांगितला जातो की एकदा प्रॅक्टिसनंतर रोनाल्डोचे सगळे मित्र डिनरसाठी त्यांच्या घरी गेले. डिनर झाल्यावर सगळ्यांना वाटलं की रोनाल्डो आता रेस्ट करतील, आराम करतील, पण बघतात तर काय, रोनाल्डो पुन्हा फुटबॉल घेऊन प्रॅक्टिससाठी निघून गेले होते. रोनाल्डोच्या पत्नीला याबद्दल विचारल्यावर त्या म्हणाल्या की he never get satisfied with his practice. त्याला नेहमी प्रत्येक गोष्ट ही इतरांपेक्षा जास्त करायची असते आणि तो ती करतो सुद्धा. तुम्ही सुद्धा तुमची स्वप्न खरी करू शकता. फक्त गरज आहे ती थोड्याशा हिमतीची आणि मेहनत घेण्याची. स्वप्न बघा, मेहनत घ्या आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुमची स्वप्न पूर्ण होत नाही. All the best guys. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा आणि आपल्या Master Mahesh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.